नमस्कार मैत्रिणींनो, आज काय आहे माहिती ना? आज आहे एक दोन सव्वीस तारीख. या दिवशी आपण काढणार आहोत आपण नवीनच सुरू केलेली इंस्टाग्राम फॉलोअर्सची गिफ्ट विनर. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे एक सुंदर अशी टिश्यू साडी गिफ्टमध्ये, जी की तुम्ही इंस्टाग्रामला जास्तीत जास्त न्यू फॉलोअर्सला देणार होतो. तर आपण यासाठी आधी आपली फॉलोअर लिस्ट बघूया, कोणत्या ताईला आपली ही साडी गिफ्ट जाणार आहे ते चेक करूया. तर आधी इंस्टाग्रामच्या Shivani sareej Vaduj हे पेज सर्च करूया. पेज सर्च केल्यानंतर इथे तुम्हाला आपले फॉलोअर्स लिस्ट दिसेल, पाहू शकता. आता मी जाते, बघूया आपले न्यू फॉलोअर्स कोण आहेत त्यांच्याकडे, त्यांच्या लिस्टमध्ये. वाव, पहा किती साऱ्या ताई मैत्रिणींनी आपल्याला फॉलो केले बघा. दोन दिवसात दोन दिवसात आपली फॉलोअर्स लिस्ट इतकी वाढलेली आहे. हा वन डेचा आहे, त्यानंतर हा टू डेचा. चला अजून एकदा आपण पाहूया कोणत्या कोणत्या ताईंनी आपल्याला फॉलो केलेले. हे सगळे न्यू फॉलोअर्स आहेत पहा. आ, मस्त ना, किती छान रिस्पॉन्स आलेला आहे पहा. तर आपण याच्यातून आता खाली पण खूप आहे बरं का, अगदी लास्ट पर्यंत मी जाते, कोणी राहू नये हो ना. आता पुन्हा एकदा घेते आणि मी एका नंबरवरती क्लिक करणार आहे आणि तुम्हाला पाहूया त्या ताई कोण आहेत. ओ या, वैशाली खेडकर असा त्यांचा आयडी आहे, वैशाली खेडकर त्र्याण्णव त्र्याहत्तर. या ताईंनी आपल्याला न्यू फॉलो केलेलं आहे आणि आपलं गिफ्ट त्यांना जात आहे. त्यांच्यासाठी एक अभिनंदन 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 खूप खूप. तर त्यांना आपण ही टिश्यू साडी गिफ्ट देणार आहोत न्यू फॉलोअर लिस्टमधून. आणि आता आपलं पुढचं गिफ्ट राहणार आहे लवकरच तुमच्यासाठी नेक्स्ट सेकंड गिफ्ट आम्ही अनाऊन्स करत आहोत, ही आपली गडवाल साडी. आता यापुढे आपल्या कॉन्टॅक्ट इंस्टाग्रामला ज्या कोणी न्यू फ्रेंड्स फॉलो करते त्यांच्यासाठी तुम्हाला घेऊन आलेली आहे सुंदर अशी आपली ही गडवाल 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 म्हणजेच कल्याणी कॉटन, सगळ्यांची फेवरेट साडी, जी की आता शिवजयंती आहे. फेब्रुवारी महिना म्हटलं की शिवजयंती, शिवजन्मोत्सव, आणि तेव्हा लागतं तर आपल्या सगळ्यांच्या फेवरेट असा भगवा कलर. ही साडी कोणाकडे नसेल असं नाही, पण जर का तुम्हाला ही साडी अजून एक्स्ट्रा तुमच्या कलेक्शनमध्ये ऍड करायचे तर त्यासाठी तुम्ही काय करायचे, आमचं इंस्टाग्रामचं पेज जास्तीत जास्त ताई मैत्रिणी फ्रेंड सर्कल कोणतेही पर्सनल ग्रुप आहे तिथे आपली लिंक, इंस्टाग्रामची लिंक शेअर करायची, जास्तीत जास्त शेअर करायची आणि गिफ्ट मिळवायची. चला पाहूया कोणत्या ताईला ही साडी गिफ्ट जाते. आणि आजच्या ज्या ताई आहेत त्यांना आपण लवकरच हे गिफ्ट आज हे करणार आहे, त्यांनी आम्हाला आमच्या व्हॉट्सअपला नक्की मेसेज करायचा आहे. आता ज्या आपल्या ताई होत्या त्यांना आपण मेसेज टाकून देऊया की आमच्या व्हॉट्सअपवरती तुम्ही नक्की आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आता ह्या ज्या ताई आहेत त्यांचं नाव आहे वैशाली खेडकर, त्यांचा आयडी आहे Vaishali Khedkar nine three seven three. आपण त्यांना मेसेज केलेला आहे पहा. नमस्कार, आपण झाले आहात आज एक दोन सव्वीसच्या शिवानी सारीच्या साडी गिफ्ट विनर. आपले खूप खूप अभिनंदन. आपला ॲड्रेस आमच्या या व्हॉट्सअप नंबरवरती सेंड करा, एक्क्याण्णव बारा शून्य पाच बहात्तर पंच्याण्णव, ज्यावरती आम्ही तुम्हाला तुमचं गिफ्ट लवकरच पाठवून देऊ. आणि या साडीसाठी, या गिफ्टसाठी पुढच्या फॉलोअर्सनी नक्की आम्हाला न्यू फॉलो करायचं आहे. फटाफट इंस्टाग्रामची लिंक आहे Shivani sarees Vaduj. Thank you.